विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून दिनांक 20 तारखेला राज्यसभा जिल्ह्यातील मतदान होऊ घातले आहे. तर उमेदवार मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. आठही मतदारसंघात चुरसची लढाई पाहायला मिळत आहे. तर मोर्शी मतदारसंघात अपक्ष उमेदवारांचा बोलबाला पाहायला मिळत आहे. येथे महायुतीची युती नसल्याने राजकीय समीकरण बदलले आहे. या मतदारसंघात अपक्ष सुहास ठाकरे निवडणूक लढत आहे. अजित पवार राष्ट्रवादीचे देवेंद्र भुयार हे निवडणूक लढत आहे, तर भाजपचे यावलकर हे निवडणूक लढत आहे. महाविकास आघाडीचे गिरीश कराळे हे निवडणूक लढत आहे. या मतदारसंघात प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात अपक्ष उमेदवार सुहास ठाकरे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांनी मतदारसंघातील विकासात्मक समस्या, ड्रायझोन शेतकऱ्यांचा प्रश्न, सोयाबीन कपाशीला नसलेला भाव व दिवसा शेतकऱ्यांना वीज या महत्त्वाच्या प्रश्नावर या मतदारसंघात निवडणूक लढवत आहे. या संदर्भात मुलाखतीच्या माध्यमातून जनतेपर्यंत जात आहे. कोणत्याही खोट्या प्रचार व अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन त्यांनी मतदार व जनतेला केले आहे. अशा प्रकारचे त्यांचे अनेक कार्य त्या मतदारसंघात सुरू आहे. या मतदारसंघाचा विकास व्हावा याकरिता माझी उमेदवारी असल्याचं त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. Rajeshwar Ghormode, the sting operation news, Morshi.
जिल्ह्यात 8 मतदारसंघात निवडणूक होऊ घातलेली आहे. 20 तारखेला मतदान आहे. प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि 6 वाजता प्रचार तुफान थंडावणार आहे. आठही मतदारसंघात निर्णायक आघाडी काही उमेदवार घेत आहे, तर आठाकाळी टक्कर सध्या राज्यात पाहायला मिळत आहे. एकीकडे महाविकास आघाडी महायुती टक्कर देत आहे आणि मोर्शी मतदारसंघात मात्र कोणत्याही पक्षाचे महायुतीतही एक प्रकारची युती तुटलेली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाचे उमेदवार आमनेसामने उभे आहे, तर शरद पवार गटाचे उमेदवार उभे आहे. अपक्षांचा मोठा भरणा येत आहे. यात सुहासजी ठाकरे यांनी आता प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आदिवासी समाजाचा पाठिंबा मिळत आहे, जनसामान्याचा पाठिंबा मिळत आहे, शेतकरी शेतमजुरांचे त्यांनी प्रश्न उचललेले आहे, त्या संदर्भात त्यांना पाठिंबा एकीकडे मिळत आहे, तर अपप्रचारही त्यांच्या विरोधात होऊ शकतो. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण सध्या मोर्शी मतदारसंघात झाली आहे. आपल्यासोबत जे इथले उमेदवार आहे सुहासजी ठाकरे हे जुडलेले आहे. ते टेम्पलेट या चिन्हावर आपली निवडणूक लढवत आहे. काय विषय असेल मतदारसंघाच्या विकासात्मक संदर्भात आपण निवडणूक लढवत आहे?
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.